दामिनी पथकाच्या महिला अंमलदार संतोषी ढेंबरे व आकांक्षा बनसोडे यांचे कौतुकास्पद कार्य, बाळ बाळंतीस केली तत्परतेने मदत. पुणे. पोलीस म्हटलं तर सर्वांनाच त्यांच्याकडे पाहण्याची वृत्ती ही आदरार्थी असते. त्यांचे काम देखील कौतुकास्पद असते. आपले घरदार सांभाळून आपले कर्तव्य पूर्ण करण्यात त्यांच्याकडून कधी चुका होत नाही. प्रसंगी आपल्या कुटुंबाकडे दुर्लक्ष करत आपले कर्तव्य मात्र पूर्णपणे निभावताना ते समाजात आपले एक वेगळे स्थान निर्माण करत असतात. त्यांच्या नजरेतून खरं तर काही सुटत नाही व आजही अशी पोलिसांच्या खास नजरेने एका शिवाजीनगर रेल्वे स्टेशनवर उतरणाऱ्या महिलेला हेरले असता तिची त्यांनी प्राथमिक चौकशी केली व त्या चौकशीत मात्र वेगळे सत्य समोर आले. प्रसंगावधान राखत त्यांनी सदर महिला व लहान बाळास ससून हॉस्पिटल या ठिकाणी तत्परतेने दाखल करून महिला व तिच्या बाळाचे प्राण वाचवले. दामिनी पथकाच्या रेल्वे पोलीस अंमलदार यांनी प्रत्यक्ष पुढील माहितीनुसार मंगळवार दिनांक 23 एप्रिल 2024 रोजी दामिनी पथकाच्या पोलीस अंमलदार संतोषी ढेंबरे व बनसोडे या लोणावळा पुणे लोकलमध्ये पेट्रोलिंग करत असताना एक महिला शिवाजीनगर येथे तिचे साधारण 12 तासाचे बाळ सकट आम्हाला मिळाली. ती बेगडेवाडी रेल्वे स्टेशन येथून लोकलने प्रवास करून शिवाजीनगर येथे लोकलनी उतरली. तिच्याकडे जाऊन चौकशी केली असता सदर महिलेची बेगडेवाडी रेल्वे स्टेशन जवळ रात्रीची डिलिव्हरी झाली होती. तसेच तिची डिलिव्हरी तिने स्वतःने केली होती व झालेल्या बाळाची नाळ सुद्धा कापली नव्हती. तसेच सदर बाळ मुलगी होती व दोघींचीही परिस्थिती खूप नाजूक होती. परिस्थितीचे गांभीर्य ओळखत त्यांनी आपले वरिष्ठ पोलीस निरीक्षक दीपाली आढाव यांना कळवले. त्यांनी ताबडतोब आपले वरिष्ठ पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांना सदर घटनेची माहिती दिली व यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दीपाली आढाव, पोलीस निरीक्षक स्मिता वासनिक महत्त्वाची भूमिका बजावत त्या महिलेस ससून हॉस्पिटलमध्ये येथे ॲडमिट केले. महिला पोलीस शिपाई बिल्ला क्रमांक 1410 संतोषी ढेंबरे व महिला पोलीस शिपाई बिल्ला क्रमांक 1461 आकांक्षा बनसोडे यांनी तत्परतेने सदर महिलेस व बाळास दवाखान्यात दाखल केल्याने पुढील धोका टळला असून सध्या बाळ व बाळंतीण सुखरूप आहे. त्यामुळे सर्व स्तरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे, अशी माहिती वरिष्ठ अधिकारी यांनी दिली आहे. धन्यवाद.